मंडळी, हिवाळा सुरू झाला आहे आणि थंडीचं जे प्रमाण आहे सगळीकडेच वाढलेलं आहे आणि अशा थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला काहीतरी ऊर्जा देणारं आणि पौष्टिक हवं असतं. तर अशाच एका पदार्थाची रेसिपी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी AsHwiNi आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. ह्या लाडूला मेथीचे लाडू अथवा काही भागामध्ये डिंकाचे लाडू असे देखील म्हणतात. तर चला बघूया हे लाडू कसे करायचे. तर सुरुवातीला आपण एक किलो गहू घेतलेले आहेत, ते थोड्याशा प्रमाणात भाजून घेतले. त्यानंतर आपण घेतली उडदाची डाळ, तिलाही थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेल्या आहेत मेथ्या, ज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. मी इथं फक्त पन्नासच ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत आणि मेथ्या ज्या आहेत त्या आपण कच्च्याच टाकणार आहोत, कारण जर त्या भाजून घेतल्या तर कडवटपणा आणखीन जास्त वाढतो. हे तीनही साहित्य एकत्र करून आपण गिरणीवरून दळून आणलेलं आहे. त्यानंतर लाडूसाठी लागणारं साहित्य म्हणजे खोबरं, ते आपण एक ते दीड किलो प्रमाणात घेऊ शकतो. त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर एक ते दीड किलो खारीक घेतलेली आहे, तिच्या अशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर खारीक आणि खोबरं दोन्ही एकत्र करून तेही गिरणीवरून अशा पद्धतीने दळून आणलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहेत दोनशे पन्नास ग्रॅम काजू, दोनशे पन्नास ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम गोडंबी आणि पन्नास ग्रॅम डिंक. हे सगळं साहित्य आपण घरीच मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकतो, त्यासाठी आपल्याला गिरणीवर जाण्याची आवश्यकता पडत नाही. तर हे काजू, बदाम आणि गोडंबी तीनही मी घरीच मिक्सरमधून बारीक करून घेतले. त्यानंतर आपण जो डिंक घेतलेला होता तो डिंक आपल्याला अगोदर तेलामध्ये थोडासा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे अशा प्रकारचा, आणि त्यानंतरच आपल्याला तो मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला गूळ, जो आपण दीड ते दोन किलो वापरू शकतो, दोन किलो तेल. त्यानंतर तेल जे आहे ते आपल्याला पातेल्यामध्ये चांगल्या प्रकारे गरम करायला ठेवायचं आहे आणि जेव्हा हे तेल गरम होईल त्यामध्ये आपल्याला तो गूळ जो आहे तो बारीक करून टाकायचा आहे. गूळ तेलामध्ये टाकल्यानंतर बराच वेळा त्याला अशा प्रकारे हलवत राहायचं. ज जोपर्यंत तो अशा पद्धतीनं मिश्रण त्याचं तयार होत नाही तोपर्यंत त्याला हलवायचं आणि अशा प्रकारचं मिश्रण तयार झालं की आपला हा जो पाक आहे तो लाडूसाठी आता तयार आहे. त्यानंतर आपण जे दळून आणलेलं साहित्य आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण खारीक खोबऱ्याचं मिश्रण ते टाकलेलं आहे, त्यानंतर गहू आणि उडदाच्या डाळीचे मिश्रण टाकलेलं आहे, त्यानंतर काजू, बदाम, त्याचप्रकारे गोडंबी, डिंक असं सगळं जे आपण दळून आणलेलं आहे ते सर्व एका मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आणि ते व्यवस्थित एकत्र झालं की त्यानंतर आपण जो केलेला पाक आहे तो थोडा थोडा करत त्यामध्ये ओतायचा आणि एकजीव होईपर्यंत मिक्स करायचा.
तर अशा प्रकारे सर्व पाक टाकून झाल्यानंतर आपण जे मिश्रण आहे ते एकजीव केलेलं आहे आणि ते एकजीव केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. आणि यानंतर आता हे लाडू बांधण्यासाठी जे आहे मिश्रण तयार आहे. आपण त्याचे असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. जर समजा लाडू बांधता येत नसतील तर त्या मिश्रणावर आणखीन थोडंसं तेल गरम करून आपण टाकू शकतो. तर अशा प्रकारे जे आहेत ते आपण सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले मेथीचे किंवा डिंकाचे जे लाडू आहेत ते तयार आहेत. हे लाडू हिवाळ्यामध्ये एनर्जी बूस्टरचं काम करतात. लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी हे जे लाडू आहेत ते अतिशय पौष्टिक आहेत. त्यामुळे हे लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.